नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण पाहणार आहोत कंटोळीच्या भाजीची recipe. तर चला सुरुवात करूया आजच्या recipe ला. इथे मी कंटोळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. डोंगराळ भागात उगवणारी औषधी गुणधर्म असणारी ही भाजी आहे. इथे मी कंटोळीचे दोन तुकडे करून घेत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने कंटोळीच्या आतमधले बिया काढून घ्यायच्या. दोन्ही साईडच्या बिया काढून घ्यायच्या. बिया काढल्याने भाजी कडू लागत नाही. तुम्ही पाहू शकता इकडे मी दोन्ही साईडच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व कंटोळ्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता कंटोळी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. kantoli bhaji अनेक प्रकारच्या आजारांपासून आपल्या शरीराचं रक्षण करते, जसे की डोकेदुखी, खोकला, केस गळती, डोळ्यांची जळजळ होणे, यासाठी खूप गुणकारी अशी ही भाजी आहे. तर ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांनी ही भाजी नक्की खावी. इथे मी सर्व कंटोळी बारीक कापून घेतलेली आहेत. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग, एक चमचा राई, राई छान तडतडली की यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये कापलेली कंटोळी घालून घ्यायची. कंटोळी आणि कांदा छान मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये दीड चमचा मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. भाजीवर झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवायचे आणि भाजी दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायची. इथे मी झाकण चेंज केलेले. आता इथे आपली भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी ओला खोबरं घालून घेते आहे. खोबऱ्याने भाजीला टेस्ट चांगली येते आणि एक मिनटं भाजी शिजवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची recipe? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये जरूर कळवा. Thank you for watching my video.